बहिणीच्या पाया पडला, गाव फिरवलं अन् भाऊबीजेनिमित्त सूरजच्या गावी पोहोचली जान्हवी. दोघांचे सुंदर फोटो सोशल मीडियावर व्हायरल. सोबतीला होते अभिनेत्रीचे पती व मुलगा. जान्हवी किल्लेकरने बिग बॉस मराठी कार्यक्रमापासून सूरज चव्हाणला आपला भाऊ मानलं आहे. भाऊबीजेला तुझ्या गावी नक्की येईन असा शब्द जान्हवीने सूरजला दिला होता. अगदी त्यानुसार अभिनेत्री आपल्या कुटुंबियांसह सूरजच्या मोढवे गावी गेली होती. सूरजने यावेळी जान्हवी, तिचे पती किरण किल्लेकर आणि मुलगा इशान यांना संपूर्ण गाव फिरवलं. या सगळ्यांनी मिळून गावच्या मंदिरात देवदर्शन केलं. यानंतर जान्हवी सूरजच्या घरी पोहोचली. या ठिकाणी अभिनेत्रीने आपल्या लाडक्या भावाचं भाऊबीजेनिमित्त औक्षण केलं. भाऊबीज केल्यावर सूरज मोठ्या बहिणीच्या नात्याने जान्हवीच्या पाया पडला. जान्हवीने हे फोटो शेअर करत याला भाऊबीज तू फक्त एक हाक मार, मी कायम तुझ्याबरोबर आहे असं कॅप्शन दिलं आहे. नेटक्यांनी या भावाबहिणीच्या नात्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. बिग बॉस मराठीचे यंदाचं पाचवं पर्व चांगलंच गाजलं. यंदाच्या पर्वातील स्पर्धक, नवा होस्ट रितेश देशमुख या सगळ्याच गोष्टी लक्षवेधी ठरल्या होत्या. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनचा विजेता ठरला सूरज चव्हाण. सूरज चव्हाणने यंदाच्या बिग बॉस मराठीमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आणि विजेतेपदाची ट्रॉफी देखील त्याच्या हाती आली. सूरजने बिग बॉसच्या घरातही इतर स्पर्धकांसोबत चांगलं नातं निर्माण केलं होतं. स्पर्धक जान्हवी किल्लेकरसोबतही सूरजने बहीण भावाचं गोड नातं बनवलं. बिग बॉस मराठीचं पर्व संपुष्टात आलं असलं तरी हे नातं मात्र कायम आहे.